मैत्रिणींनो, bullseye academy मध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविकेचा जो वेगळा अभ्यासक्रम दिला आहे, ज्यामध्ये महिला व बालविकास योजना व कायदे, पोषण अभियान आणि संगणक आहे. तर त्यामध्ये आपण महिला व बालविकास योजना बघत आहोत. म्हणजे काल एक व्हिडिओ अपलोड केली, त्यामध्ये महिला व बालविकास योजनांच्यावर जे काही म्हणजे PYQ MCQ होते ते मी भाग 1 म्हणून त्यामध्ये 50 प्रश्न म्हणजे दिलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण असेच प्रश्न बघणार आहोत. चला, हा सराव प्रश्नसंच 2 आहे आणि ही पुस्तक आहे प्राईम पब्लिकेशनची पुस्तक आहे. जर तुम्हाला विकत घ्यायची असेल तर ॲमेझॉनची लिंक वगैरे ॲमेझॉनवर हे उपलब्ध आहे. प्राईम पब्लिकेशनची संपूर्ण प्रश्नसंच आहे, तांत्रिक घटकावर बनवलेला आहे. तर बघा, पहिला प्रश्न आहे, एकात्मिक बालविकास योजनेची उद्दिष्टे कोणती? तर आपल्याला चार दिलेली आहे. 0 ते 6 वयोगटातील बालकांच्या पोषणाच्या व आरोग्याचा दर्जा सुधारणे, बालकांच्या मानसिक, शारीरिक आणि सामाजिक विकासाची पायाभरणी करणे, बालकांची मर्त्यता, आजार, कुपोषण आणि शालेय गळती कमी करणे, बालकांचे आरोग्य व पोषणविषयक गरजांची काळजी घेण्यासाठी मातांची क्षमता विकसित करणे. हे चार म्हणजे उद्दिष्टे दिलेली आहेत आणि आपल्याला किती चार पर्याय दिलेले आहे. फक्त अ आणि ब, फक्त अ, ब आणि क, तिसरा पर्याय दिला आहे अ, क आणि ड आणि चौथा दिला आहे वरील सर्व. तर आपल्या एक्झामच्या अभ्यासाची सुरुवातच यापासून होत असते, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेपासून. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांनाच याचं उत्तर देता आलं असणार. आणि जर तुम्हाला येत असेल तर तुम्हीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर लिहित चला. तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, पर्याय क्रमांक 4 वरील सर्व. म्हणजे हे जे अ, ब, क आणि ड हे चार पर्याय दिलेले आहेत, तर ते एकात्मिक बाल विकास सेवा योजनेचे उद्दिष्टे आहेत. त्यानंतरचा प्रश्न बघा, एकात्मिक बाल विकास योजनेचे लाभार्थी वळखा. तर लाभार्थी दिलेले आहे 18 वर्षाखालील बालके, 6 वर्षाखालील बालके, स्तनदा माता आणि गर्भवती स्त्रिया असं चार दिलेले आहेत. तर आपल्याला इथून निवडायचे आहेत. पर्याय 1 दिला आहे वरील सर्व, दुसरं दिलं आहे अ, ब आणि क, तिसरं दिलं आहे अ, क आणि ड आणि चौथा पर्याय दिला आहे ब, क आणि ड पर्याय. तर त्याचं योग्य उत्तर आहे ब, क आणि ड पर्याय. म्हणजे ब 6 वर्षाखालील बालके, स्तनदा माता आणि गर्भवती स्त्रिया हे एकात्मिक बाल विकास योजनेचे लाभार्थी आहे. 18 वर्षाखालील बालके नाही, लक्षात ठेवायचं. त्यानंतरचा प्रश्न बघा, एकात्मिक बाल विकास योजनेअंतर्गत खालीलपैकी कोणती सेवा पुरवण्यात येतात? तर बघा, पूरक पोषण, पूर्वशालेय अनौपचारिक शिक्षण, पोषण व आरोग्य शिक्षण, लसीकरण, आरोग्य तपासणी, संदर्भ सेवा. आणि पर्याय दिलेले आहेत 4, अ, ब आणि क. दुसरा पर्याय दिला अ, ब, क आणि ड. तिसरा पर्याय दिलेला आहे अ, ब, क, ड, ई, म्हणजे सर्व पर्याय आहेत का? आणि असं म्हणजे याच्यामध्ये एक पर्याय कमी केलेला आहे, अ, ब, क, ड आणि लहान ई, मोठी पण आहे. तर चौथा पर्याय दिला आहे वरील सर्व.
तर आपल्याला तिसऱ्याचे योग्य उत्तर निवडायचे आहे. तर वरील सर्व हे त्याचे उत्तर आहे. म्हणजे एकात्मिक बालविकास योजनेअंतर्गत कोणत्या सेवा पुरवल्या जातात? तर ह्या सर्व सेवा पुरवल्या जातात. कोणत्या? पूरक पोषण, पूर्वशालेय अनौपचारिक शिक्षण, पोषण व आरोग्य शिक्षण, लसीकरण, आरोग्य तपासणी आणि संदर्भ सेवा, एवढ्या सेवा एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत पुरविल्या जात असतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, पूरक पोषण योजनेबाबत चुकीची जोडी ओळखा. पूरक पोषण योजनेबाबत चुकीची जोडी ओळखायची आपल्याला चार पर्याय दिले. पहिला पर्याय आहे 6 ते 72 महिना बालक 500 कॅलरीज ऊर्जा, 12 ते 15 ग्राम प्रोटीन. 6 ते 72 महिना कुपोषित बालक 800 कॅलरीज ऊर्जा, 18 ते 20 ग्राम प्रोटीन. आणि तिसरं दिलं आहे गर्भवती स्तनदा माता 600 कॅलरी ऊर्जा, 18 ते 20 ग्राम प्रोटीन. आणि चौथा पर्याय दिलेला आहे यापैकी नाही. आणि आपल्याला काय ओळखायचे आहे? तर चुकीची जोडी ओळखायची आहे. तर या ठिकाणी चुकीची जोडी आहे पर्याय 2 ही चुकीची जोडी आहे. 6 ते 72 महिना कुपोषित बालक 800 कॅलरीज ऊर्जा आणि 18 ते 20 ग्राम प्रोटीन हे आहेत, हे चुकीची जोडी आहे. तर या ठिकाणी मग पहिली जे जोडी आहे 6 ते 72 महिन्याचे जे बालक असते त्यांना 500 कॅलरीज ऊर्जा आणि 12 ते 15 ग्राम प्रोटीनची गरज असते, हे वाक्य बरोबर आहे. आणि गर्भवती स्तनदा मातांना 600 कॅलरीज ऊर्जा आणि 18 ते 20 ग्राम प्रोटीनची गरज असते, हे दोन वाक्य बरोबर आहेत आणि हे दुसरं वाक्य चूक आहे. प्रश्न आहे, एकात्मिक बाल विकास प्रकल्पाची सुरुवात केव्हा करण्यात आली? तर पर्याय दिलेले आहे 2 ऑक्टोबर 1975, 8 मार्च 1975, 26 जानेवारी 1975 आणि 20 नोव्हेंबर 1975. तर या प्रश्नाचे उत्तर तर सगळ्याच म्हणजे ज्या अंगणवाडीचे मुख्य सेविकेचा अभ्यास करत आहेत त्या सगळ्यांना देता येणार आहे. तुम्ही पण सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर बघा काय आहे, तर पर्याय क्रमांक 1 त्याचे योग्य उत्तर आहे. एकात्मिक बाल विकास प्रकल्पाची सुरुवात केव्हा झाली? 2 ऑक्टोबर 1975ला झाली. त्यानंतरचा प्रश्न आपण बघत आहोत. प्रश्न आहे की प्रश्न असा आहे की एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत स्नेह शिबिर कोणत्या कारणासाठी राबविले जाते? स्नेह शिबिर, तर पर्याय दिलेले आहेत. एक 6 वर्षाखालील बालकामधील मध्यम व तीव्र कुपोषणाचा प्रतिबंध व उपचार करणे. दुसरं दिलं आहे बालकांच्या योजनांची माहिती देणे. तिसरं दिलं आहे बालकांना शिक्षण देणे आणि चौथं दिलं आहे लसीकरण करणे. तर या चार पर्यायामधून आपल्याला योग्य उत्तर निवडायचे आहे. तर त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय 1, एकात्मिक बालविकास सेवा योजना. एकात्मिक बाल विकास योजनेअंतर्गत स्नेह शिबिर कोणत्या कारणासाठी राबवले जाते? तर 6 वर्षाखालील बालकामधील मध्यम व तीव्र कुपोषणाचा प्रतिबंध व उपचार करण्यासाठी राबवले जाते. त्यानंतरचा प्रश्न आहे, 20 नोव्हेंबर 1924 रोजी बाल हक्काची सुप्रसिद्ध अशी सुप्रसिद्ध रिकामी जागा अशी घोषणा करण्यात आली. तर व्हिएना घोषणा, पॅरिस तत्वे, जिनिव्हा घोषणा यापैकी एकही नाही. तर कोणती घोषणा आहे, म्हणजे कोणत्या ठिकाणची ती घोषणा आहे? तर ती आहे जिनिव्हा. जिनिव्हा या ठिकाणी घोषणा करण्यात आली होती 20 नोव्हेंबर 1924ला बाल हक्काची जे सुप्रसिद्ध अशी घोषणा जिनिव्हा घोषणा करण्यात आली होती. त्यानंतरचा प्रश्न बघा, एकात्मिक बाल विकास योजनेअंतर्गत लसीकरण यामध्ये कोणत्या रोगाविरुद्ध रोगप्रतिकार क्षमता प्राप्त करून देण्याचे उद्देश आहे? पर्याय दिलेले आहेत गोवर, पोलिओ, क्षयरोग, धनुर्वात. तर आपल्याला पर्याय खाली दिलेले आहेत अ, ब, दुसरं दिलं आहे अ, ब, क, तिसरं दिलं आहे अ, अ, क आणि ड आणि चौथं दिलं आहे वरील सर्व. तर त्यामध्ये वरील सर्व हे त्याचे उत्तर येईल. एकात्मिक बाल विकास योजनेअंतर्गत लसीकरण कोणत्या रोगाविरुद्ध रोगप्रतिकार क्षमता प्राप्त करण्याच्या उद्देशाने दिले जाते? तर गोवर, पोलिओ, क्षयरोग आणि धनुर्वात. तर हा प्रश्न लक्षात ठेवायचा. त्यानंतरचा प्रश्न बघा, एकात्मिक बाल विकास योजनेबाबत विचार करा. या योजनेची सुरुवात 2 ऑक्टोबर 1975 रोजी झाली. या योजनेची सुरुवात 2 ऑक्टोबर 1975 रोजी झाली. उद्देश 0 ते 6 वर्षाच्या बालकांच्या पोषण व आरोग्य स्थितीमध्ये सुधारणा घडवून आणणे. तिसरा पर्याय दिला आहे योग्य पोषण आहार व आरोग्यविषयक आवश्यकतेबाबतची काळजी घेण्यासाठी मातांना सक्षम करणे. आणि वरीलपैकी कोणते सत्य विधान आहे ते ओळखायचे आहे. अ आणि ब, दुसरं दिलं आहे अ आणि क, तिसरं दिलं आहे ब आणि क आणि चौथं दिलं आहे अ, ब आणि क. तर आपल्याला योग्य विधान निवडायचे आहेत, कोणते विधान योग्य आहेत ते. तर अ, ब आणि क हे तिन्ही पर्याय योग्य आहेत. एकात्मिक बाल विकास योजनेबाबत विचार करा. तर या योजनेची सुरुवात 2 ऑक्टोबर 1975ला झाली, बरोबर आहे. 0 ते 6 वर्षाच्या बालकांच्या पोषण व आरोग्याच्या स्थितीमध्ये सुधारणा घडवून आणणे ह्यासाठी म्हणजे यासाठी पण म्हणजे हा उद्देशसुद्धा आहे. आणि योग्य पोषण आहार व आरोग्यविषयक शिक्षण आवश्यकतेबाबतची काळजी घेण्यासाठी मातांना सक्षम करणे हा सुद्धा उद्देश आहे. तर हे विधान एकात्मिक बाल विकास योजनेबाबत सत्य आहेत. तर त्यानंतरच आपण
या व्हिडिओमध्ये एवढेच. उरलेले जे प्रश्न आहेत ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या ज्या मैत्रिणी अंगणवाडी मुख्य सेविकेचा अभ्यास करतात त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवा, म्हणजे त्यांना पण म्हणजे रिवाईज करायला उपयोगी होईल. कारण कसं तांत्रिक घटकावर जरी ह्या प्रश्नांचे स्वरूप थोडं डीपमध्ये असलं तरी पण आपला अभ्यासक्रम या ठिकाणी पूर्ण होत आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. आणि रोज मी म्हणजे एक किंवा दोन तरी व्हिडिओ अपलोड करत असते चॅनलला, तुम्ही व्यवस्थित बघा. कम्युनिटीमध्ये सुद्धा मी काही प्रश्न देत असते, ते सुद्धा बघत जा. इथं थांबवते, धन्यवाद.